सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान येवलेश्वर पोलिसांकडून भांड्याच्या दुकानात घरफोडी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश चौदा लाखांचा मुद्देमाल केला हस्तगत तीन आरोपी पोलिसांच्या ताब्यात दिनांक सव्वीस मार्च रोजी येवला पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एका होलसेल भांड्याच्या दुकानात तांब्या पितळाची तब्बल ₹5000 ची भांडी चोरीला केल्याची घटना समोर आली होती या संदर्भात शहर पोलिसात गुन्हा दाखल झाल्यानंतर शहर पोलिसांनी कसून तपास करत आरोपी हे धाराशिव जिल्ह्यातील कळम येथील असल्याची माहिती समोर आली आहे यानंतर पोलिसांनी धाराशिव येथे एक पथक पाठवून संशित आरोपी रामचंद्र शिवाजी पवार याची कसून तपासणी केल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे दरम्यान चोरीचा माल खरेदी करणाऱ्या दोघा धाराशिव जिल्ह्यातील कळंब येथील व्यापाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला असून टोळीतील इतर फरार आरोपींचा शोध येवला शहर पोलीस घेत आहे जागतिक अडस्थानसाठी प्रतिनिधी सचिन वखारे येवला आधीमध्ये एक भांड्याचं दुकान फोडलं होतं काही आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे काय अधिक माहिती याच्यामध्ये सव्वीस तारखेला साधारण रात्री साडेबारा एकच्या दरम्यान तेव्हापासून तर सकाळी चार साडेचार वाजेच्या आत असा तो टाईम असावा त्यावेळेमध्ये भांड्याचं दुकान जे आहे त्याची घरफोडी झालेली आहे घरफोडी करताना आरोपी जे ते पाठीमागचा जो दरवाजा आहे तो तोडून आलेले आत प्रवेश केला आणि जो माल होता सर्व तांब्याचे किंवा पितळीचे किंवा काश्याची भांडे ते चोरून घेऊन गेलेले होते येवला शहर पोलीस स्टेशनला त्या संदर्भामध्ये घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता पोलीस अधीक्षक विक्रम देशवाने सर आणि ॲडिशनल एस पी मालेगाव तेगबीर सिंग साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली येवला शहर पोलीस स्टेशनचे पी आय धीरज महाजन आणि आम्ही सर्वांनी मिळून एक टीम तयार केली त्याच्यावर वेगवेगळ्या अँगलने विचार केला कुठले आरोपी असू शकतात काय करू शकतात आणि त्या संपूर्णपणे व्यावसायिक कौशल्यपणाला लावून त्याच्यामध्ये आतापर्यंत तीन आरोपी अटक केलेले आहेत त्या तिघा आरोपींकडून टोटल ही साधारण तेवीस लाखाची घरफोडी होती तर चौदा लाखाचा मुद्देमाल पोलिसांनी रिकोवर केलेला आहे त्याच्यामध्ये तो आयशर ट्रक आहे भांडे आहेत जसाच्या तसा मुद्देमाल मिळालेला आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून तो मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे आणि निश्चितपणे या टीममध्ये जे सर्व अंमलदार होते ते कौतुकास पात्र आहेत त्यांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे त्या अंमलदारांचंसुद्धा सुद्धा एस पी साहेबांनी त्यांना प्रोत्साहन म्हणून रिवॉर्ड मंजूर केलेलं आहे आणि अत्यंत शिताफीने अगदी कमी वेळामध्ये ही घरपुडी उघडकीस आलेली आहे